मित्रांनो, एका लोकप्रिय मालिकेतून प्रसिद्धीस आलेला एक अभिनेता तब्बल छत्तीस वर्षांनंतर प्रेक्षकांसमोर आला आहे. तर चला पाहूया कोण आहे तो अभिनेता आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, रामानंद सागर यांच्या रामायण या मालिकेमुळे अनेक कलाकार हे प्रसिद्ध झाले आहे. दरम्यान या मालिकेतील जामवंत ही भूमिका नक्कीच आठवत असेल. जामवंत या भूमिकेमागील चेहरा कधीही प्रेक्षकांना दिसला नव्हता. मात्र या भूमिकेमधील त्यांच्या आवाजामुळे या अभिनेत्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. आपल्या कडक आवाजाने आणि उत्कृष्ट अभिनयाने ही भूमिका अजरामर करणारे अभिनेते होते श्रीकांत राजशेखर उपाध्याय. दरम्यान जामवंत ही भूमिका साकारणारे श्रीकांत राजशेखर हे तब्बल छत्तीस वर्षांनंतर समोर आले आहेत. नुकतंच त्यांच्या एका मुलाखतीमध्ये रामायण या मालिकेतील काही आठवणी सांगितल्या. त्यामुळे जामवंत या भूमिकेमागील खरा चेहरा प्रेक्षकांना पाहायला मिळाला. अभिनेते श्रीकांत राजशेखर त्यांनी ही भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे त्यांना कधीही पाहण्यात आले नव्हते. मात्र त्यांच्या आवाजाने त्यांना खरी लोकप्रियता मिळवून दिली. तर तुम्हाला रामायण या मालिकेतील जामवंत ही भूमिका आठवते का? आणि या भूमिकेमागील खरा चेहरा तुम्हाला माहीत होता का? कमेंट करून नक्की सांगा.